आयुष्याच्या प्रत्येक बदलाला आपल्याला सामोरं जावं लागतं. आपले प्लॅन्स वेगळे असतात आणि देवाचे काही आपल्यासाठीचे वेगळे. अर्थातच देवाचे प्लॅन आपल्यासाठी नेहमीच चांगले असतात, म्हणून आपली पावलं त्या दिशेने तो वळवून घेत असतो. आयुष्य हे एक प्रवास आहे आणि तो आपल्याला करायचाच असतो. मग आपण कधी इकडे असतो तर कधी तिकडे. आपल्या हातात फक्त असतं की जे समोर येईल ते फेस करायचं आणि पुढे चालत राहायचं. थांबून तर चालणार नाही, जीवन आहे, जगावं लागेल आणि आनंदाने जगायचं. पुन्हा एकदा बॅग काढलेल्या आहेत पॅकिंगसाठी आणि पुन्हा एकदा शिफ्टिंगची वेळ आलेली आहे परत इंडियातून UKसाठी. मग जे बॅगमध्ये सामान होतं ते नीट रचावं लागेल आणि म्हटलं चला पॅकिंग तुमच्यासोबत शेअर करते. तर एक बॅग काढलेली आहे, अशा माझ्याकडे 5 बॅग असणार आहेत. तर इकडे तर विंटर वेअर लागत नव्हते, त्यामुळे मी एकाच बॅगमध्ये सगळे भरून ठेवले होते. बरं, इथे घरातल्या घरातच भरून ठेवले होते बॅगमध्ये, त्यामुळे किती पण भरले आणि त्याच्यानेच बॅग फुल झाली तरी काही प्रॉब्लेम नव्हता. पण आता असं जाताना पॅकिंग म्हणजे कपडे भरपूर असतील, सामान भरपूर असेल, मग एकाच बॅगमध्ये फक्त एवढूशा कपड्यांसाठी एवढी मोठी जागा वेस्ट करणं वर्थ नाही आहे. कारण हे जे स्वेटशर्ट्स असतात, स्वेटर्स असतात, हे जागा भरपूर घेतात बॅगमध्ये, वजन जरी त्याचं कमी असेल तरीसुद्धा. म्हणून मग मी काय केलं, सर्वात आधी सगळं सामान बाजूला काढलेलं आहे आणि हे सगळ्या सामानाची पॅकिंग करण्यासाठी मी मागवलेल्या आहेत व्हॅक्यूम बॅग्स. तर कशा कोणत्या आहेत पुढे बघा. आणि असे शिफ्टिंगमध्ये बऱ्याच वस्तू फेकाव्या लागतात, टाकाव्या लागतात, पण काही गोष्टी ज्या अशा असतात ना, त्या अगदी जीवाच्या जवळच्या असतात, त्या मी अशा सांभाळून ठेवते. जसं माझ्या लहान मुलांचे काही ॲक्टिव्हिटीज असतील, त्यांच्या फिंगरप्रिंट्स असतील, अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपण सांभाळू शकतो, कॅरी करू शकतो इकडून तिकडे, अशा गोष्टी. तर बघा, एवढी मोठी बॅग आहे, साधारण 23 किलो वजन अलाउड आहे. तर आता एवढा सगळा ढीग जर फक्त एवढा मोठा फुल बॅगमध्ये बसला तर कसं ना, बाकीचं काहीच सामान बसणार नाही. म्हणून मग मी व्हॅक्यूम बॅग्स ऑर्डर केलेल्या आहेत ॲमेझॉनवरून. या व्हॅक्यूम बॅग्स काय करतात की तुमचा किती पण मोठा ढीग असेल ना कपड्यांचा, तो एकदम रिड्यूस करतात, ऑलमोस्ट निम्मा करतात, म्हणजे 75% रिड्यूस करता. हे तुम्ही बघू शकता, तिथे लेबलसुद्धा आहे. आणि दरवेळेस मी पॅकिंगला, जेव्हा पण मला पॅकिंग करायची असते आणि शिफ्टिंग करायची असते, तेव्हा अशा प्रकारच्या बॅग्स मी वापरते. मग यामध्ये तुम्ही स्वेटशर्ट, जॅकेट्स, जसे आपले जास्त फुगतं सामान ते ठेवू शकतात. मग आपले काही इंडियन वेअर्स पण असतील, मग साड्या असतील, ड्रेसेस असतील की जे जास्त जागा घेतात बॅगमध्ये, त्यांच्यासाठी ह्या बॅग्स खूप उपयोगी आहेत. म्हणजे तुम्ही पण कधी ट्रॅव्हल करणार असाल तर तुम्ही नक्की या बॅग कॅरी करा. आणि त्याच्यासोबत एक पंपसुद्धा मिळतो, ज्याच्याने आपल्याला ती जी काही एक्सेस त्यामधली एअर असते ती काढून घ्यायची असते. आणि ह्या ज्या प्लास्टिकच्या पिशवी असतात, बॅग्स असतात, त्याला अशा प्रकारचे नॉब असतात, त्याच्यामध्ये ते पंप लावायचा आणि हवा काढून घ्यायची. तर मी आज रचत होती, तर म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करूयात. जर तुम्हाला उपयोगी ठरला तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. तर अशा प्रकारचे जसे झिपलॉक असतात तशाच या बॅग्स असतात. तर सर्वात आधी मी काय करते, सगळ्या स्वेटशर्टची जे विंटर वेअर्स आहेत त्यांची घडी करून घेते आणि मग पुढच्या कामाला लागते. खरं तर पॅकिंग म्हटलं की फार नाकेनऊ येतात माझ्या, कारण पॅकिंगचं वेगळं टेन्शन असतं, बर्डन स्ट्रेस असतो आणि त्याचबरोबर आपण परत शिफ्ट करणार आहोत, कुठेतरी आपण राहतोय, सेटल झालेलो आहोत, तिथे इमोशनली आपण अटॅच्ड होतो, त्या जागेची आपल्या त्या लोकांची सवय होते आणि पुन्हा एकदा परत शिफ्ट व्हायचं म्हणजेच फिजिकली तर आपण थकतोच, मेंटली पण एक्झॉस्ट होतो. पण काय करणार, आयुष्य आहे, जे काही समोर येतंय ते आपल्याला फेस करावंच लागतं. जर तुम्हाला एक्स्ट्रीम विंटरमध्ये जायचं असेल तर अशा प्रकारच्या लेगिन्स ज्या आतून फ्लीसच्या आहे हे फार उपयोगी पडतात. लाईटवेट आहे, हायली स्ट्रेचेबल आहेत आणि हे घातल्यावर अजिबात पायाला थंड वाटत नाही. तर जे काही माझं तिकडचं विंटर वेअरचं कलेक्शन आहे ते पुन्हा एकदा पॅक करायची वेळ आलेली आहे. इकडे जेव्हा होते भारतात तेव्हा तर काहीच उपयोगाला आलं नाही, कारण इकडे हॉट आहे. मग आता तेच सगळं मी पॅक करून घेऊन जाणार आहे परत. तर एक्स्ट्रीम स्ट्रेचेबल ह्या पॅन्ट्स आहेत. जर तुम्हाला कधी फिरायला जायचं असेल थंडी जिथे जास्त आहे त्या भागामध्ये, तर तुम्ही अशा प्रकारच्या फ्लीसच्या लेगिन्स घेऊ शकतात. तर आता एक एक करून मी सगळ्याच्या घडी करून घेते आणि एक एक बॅग पॅक करते. वजन चेक करायचं असतं प्रत्येक बॅगचं, कारण एअरलाईन्सला 23 किलो अलाउड असतं. तर 23 किलोच्या प्रत्येक बॅग व्हायला हव्यात, कारण उगाच जास्त झालं आणि तिथे जाऊन काढायला लावलं तर तो खूप स्ट्रेस होतो. लहान मुलं सोबत असतात, त्यामुळे तो स्ट्रेस आपल्याला फारच त्रासदायक होतो. तर आता मी काय करते, प्रत्येकाच्या मी घड्या करून घेतलेल्या आहेत, त्या आधी स्वच्छ धुवून घेतले होते कपडे, छान सुकवून घेतले आणि आता मोठी झिपलॉक घेतलेली आहे ही. 3 प्रकारच्या झिपलॉक होत्या, मोठी, मीडियम आणि स्मॉल. तर सर्वात जी लार्ज बॅग आहे त्यामध्ये अशा पद्धतीने मी सगळे कपडे ठेवते आणि त्यानंतर त्याला सेल पॅक म्हणजे पॅक, त्याची झिप पॅक करेल. तर झिप पॅक करण्यासाठी ना त्यांनी एक अशी नॉब दिलेला आहे, त्यानेच पॅक करायची, म्हणजे मग कुठेच एअर लीक होणार नाही. कारण एअर लीक झाली तर त्यामध्ये परत एअर पण जाईल आणि ते परत जायचं ते फुगेल. आता तुम्ही बघा किती मोठं माझ्याकडे ढीग होता आणि या बॅगमध्ये ठेवल्यावर अगदी कमी जागेत बसलेला आहे आणि मला बॅगची स्पेससुद्धा वापरायला मिळणार आहे. ते सगळ्या पद्धतीचे म्हणजे कपडे मी इथे ठेवलेले आहेत आणि आता झिपलॉक करते आणि त्यानंतर झिप मी पॅक करते.
तर ट्रॅव्हलिंग करताना असे जे काही युजफुल असतात टिप्स आणि ट्रिक्स त्या आपल्याला फॉलो करायचे असतात. त्या म्हणजे मग आपली स्पेस वाचते आणि जास्तीत जास्त सामान आपण ठेवू शकतो बॅगमध्ये. आणि specially winter wears, jackets, traditional कपडे हेच जास्त स्पेस घेतात. तर अशा पद्धतीने मी पूर्ण पॅक केलेली आहे. आणि आता जो पंप आहे त्याच्याने त्याच्यातली ह्या बॅगमधली जी काही एअर आहे ती मी काढून घेणार आहे. सो या खूप युजफुल बॅग आहेत ही. माझी दरवेळेस ट्रॅव्हलिंगमध्ये ही बॅग असतेच सोबत.
आणि हे तसं सेकंड टाईमसुद्धा यूज करू शकतो, रियुजेबल आहेत. पण कधी काही समजा चुकून कुठे लीक झालेली असेल तर मग नवीनच घेतलेला ठीक वाटतं. तर अशा पद्धतीने हा पंप इथे फिक्स केलेला आहे आणि आता सगळी आतली एअर मी खेचून घेणार आहे.
जेव्हा तुम्हाला वाटतंय की आता अजिबातच आतली हवा बाहेर येत नाही आहे, तेव्हा काढायचा पंप, परत तो नॉब लावायचा आणि बघू शकतात इतकं मोठं फुगलेलं होतं ते आता किती कमी जागेत माझ्या बॅगमध्ये सामान हे बसणार आहे. आणि हे जेव्हा आपण परत ओपन करू तेव्हा परत जैसे ते कपडे व्यवस्थित फुलतात, त्यामुळे कपडे काही खराब होत नाही यामध्ये आणि आपली बॅगमधली स्पेससुद्धा वाचते. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला पण कुठे ट्रॅव्हलिंगला जायचं असेल तर तुम्ही अशा बॅग्स तुम्ही घेऊ शकतात. तर चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बघा माझी किती स्पेस या बॅगमध्ये वाचलेली आहे बाकीचं सामान ठेवण्यासाठी. तर पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.